rahata तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार यांना दिले निवेदन. या निवेदनाद्वारे शासनाला कळवत आहोत की अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर व्हावे, परंतु तसे झाल्याचे दिसून येत नाही. शासन आदेशानुसार फक्त शहराचे नाव अहिल्यानगर केले असून तालुका व जिल्हा अहमदनगर असेच दिसून येत असून rahata तालुक्यातील धनगर समाज बांधवांमध्ये नाराजी पसरली असून याबाबतचे निवेदन समाजाच्या वतीने तहसीलदार यांना दिले. या आदेशात शासनाने बदल करावा, तसे न केल्यास सरकार प्रशासन जबाबदार राहील. तसेच शासन आदेशात बदल न झाल्यास समाजाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी रवींद्र नजन, नानासाहेब काटकर, बाळासाहेब गिधाड, योगेश गायकवाड, शिवाजी नजन, किरण बनकर, अमोल सोनवणे, प्रवीण बनकर, किरण काटकर, नितीन गायकवाड, अभिजित गिधाड, ऋषिकेश नजन, गणेश नजन, जयदीप नजन, अमोल नजन आदी धनगर समाज बांधव उपस्थित होते.
तिथं जे कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमामध्ये अशी घोषणा केली होती की आम्ही संपूर्ण जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे ठेवणार आहोत. त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. चार ऑक्टोबर रोजी जे राजपत्र काढलं गेलेलं आहे त्या राजपत्रात असा उल्लेख करण्यात आलेला आहे की अहमदनगर शहराचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यात यावे व तालुका आणि जिल्हा अहमदनगर असं संबोधण्यात यावे. म्हणजे जिल्ह्याचं नाव बदली झालेलं नाही. मुख्यमंत्री साहेबांनी जे आश्वासन दिले होते ते त्यांनी पूर्ण केलेलं नाही. आमच्या सर्व धनगर समाजाच्या वतीने, महाराष्ट्र राज्य धनगर समाजाच्या वतीने अशी मागणी करण्यात आली होती की अहमदनगर जिल्ह्याला जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावे व याला मुख्यमंत्री साहेबांनी दुजोरा दिला होता. पण ज्यावेळेस शासनाचं पत्रक आलं, राज्यपालांचं पत्रक आलं का त्याच्यात फक्त असाच उल्लेख आलेला आहे की शहराचं नाव अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे, श जिल्ह्याचं नाव अहमदनगर केलेलं नाही. तर आमच्या स संपूर्ण धनगर समाजाच्या वतीने व हिंदू बांधवांच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतोय की त्यांनी परत या गोष्टीचा विचार करावा आणि आचारसंहिता लागण्याच्या आत ही जे त्यांनी केलेली चूक आहे ही त्यांनी सुधारून घ्यावी, अन्यथा धनगर समाज व हिंदू बा बांधवांमध्ये जी नाराजी पसरलेली आहे व त्यांना एक जाणीव झालेली आहे का शासनाने आपल्याला फसवलेलं आहे, तर यांनी ती चूक सुधारून घेऊन आचारसंहिता लागण्याच्या आत पूर्ण जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यात यावे अशी आमची संपूर्ण धनगर समाज व हिंदू बांधवांच्या वतीने सरकारला मागणी आहे. जर असं करण्यात आलं नाही तर थोड्या दिवसात विधानसभा निवडणूक आलेली आहे, तर याचे परिणाम शासनाला विधानसभा निवडणुकीत भोगावे लागतील असे मी सर्व समाजाच्या वतीनं व हिंदू बांधवांच्या वतीनं सरकारला एक सरकारला एक माहिती देतोय व सरकारने.
जो शासनाने जे राजपत्रक काढलं अहिल्यानगर नगर शहराचं नामकरण करण्याबाबत, तर आमचं शासनाकडं अशी मागणी होती समाज बांधवांची की संपूर्ण अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर, अहिल्यादेवी अहिल्यानगर नाव देण्याबाबत. पण शासनानं अर्धी आम्हाला अर्धच खुश केलं आहे शहराला अहिल्यानगर नाव देऊन आणि आमच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं या शासनाने, महायुती सरकारने केलेलं आहे. तरी आमचं सकल धनगर समाजाच्या वतीनं, राहता तालुक्याच्या वतीनं शासनाला विनंती आहे की कृपया आमच्या निवेदनाची, आंदोलनाची दक्ष दक्षता घेऊन त्वरित जिल्ह्याला अहिल्यादेवी नगर नाव करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये शासनाला याचे जा म्हणजे शासनाला समाजाच्या रोषाला समोर जावं लागेल, एवढीच विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये तर लवकरात लवकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्ह्याचं नामकरण करावं, एवढीच आमची समाजाच्या वतीनं मागणी, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
अनेक वर्षापासूनची मागणी होती की अहमदनगर शहराचे नाव अहिल्यानगर करावे. दिनांक एक ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाने राजपत्र काढून त्यामध्ये अहमदनगर शहराचे नाव फक्त शहराचे नाव अहिल्यानगर केलं असून तालुका व जिल्हा अहमदनगर असेच करण्यात येईल असं महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये आहे. यामुळं संपूर्ण धनगर समाजाची या ठिकाणी नाराजी झालेली आहे की आमची संपूर्ण धनगर समाजाची मागणी होती की अहमदनगर शहराचे नाव संपूर्ण जिल्ह्याचे नावच अहिल्यादेवी नगर असे पाहिजे होते, परंतु शासनाने अर्धवट काम केलेलं आहे असं या पत्राद्वारे निदर्शनास आलेलं आहे की हे महाराष्ट्र शासनाचे राजपत्र आहे आणि या राजपत्रामध्ये केवळ शहराचे नावच बदललेले असून संपूर्ण जिल्ह्याचे नाव बदललेले नाही. यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की राज्य शासनाचे नाव बदलून ते अहिल्यानगर व तालुका व जिल्हा अहमदनगर असे करण्यात आले यावे, म्हणजे केवळ शहराचे नाव बदलले. यामुळं धनगर समाजाचं समाधान झालेलं नाही. पुन्हा एकदा धनगर समाजाचा उद्रेक होण्याच्या आत महाराष्ट्र शासनाने जी दुरुस्ती असेल किंवा जे काम राहिलेलं असेल ते काम आचारसंहिता लागण्याच्या आत पूर्ण करावे असे मी धनगर समाज राहता तालुक्याच्या वतीने शासनाला या ठिकाणी विनंती करत आहोत. जर हे काम झालं नाही तर पुन्हा एकदा धनगर समाजाची नाराजी शासनावर शासन ओढवून घेईल असं मी या ठिकाणी व्यक्त होतो आणि माझे दोन शब्द संपवतो.